एकविरा माऊलीचे किरपेशी जायले कोली लोकांचं नाव. एकविरा माऊलीचे किरपेशी जायले कोली लोकांचं नाव.
आता पाहणार आहोत की आपला कोळी बांधव एवढा पाऊस, वादळ, वारा तरी देखील ही होडी घेऊन मच्छीसाठी आज भर पावसात देखील आपल्या कोळी बांधवांनी डोली मांडल्या होत्या आणि त्याच डोली आता सोडून त्या डोलींना काय मच्छी लागलेली आहे ते आपण बघणार आहोत. आपले कोळी बांधव भगवान बाबा त्यांच्यासोबत नियुष आणि त्याच्यासोबत आपले हरेश दादा घेऊन आलेले आहेत. बांधलेल्या पाण्यामध्ये डोली त्यांनी सोडलेल्या आहेत आणि पाहू शकता आपल्या हरेश दादांचा आनंद. <laughs> आणि आपण पाहूया डोलीला काय मच्छी लागली.
बोई मच्छी, बोई मच्छी लागले,
नमस्कार भगवान दादा, तर काय मच्छी लागली आपल्या डोलीला आज?
बोई मच्छी लागले. छोटा
अच्छा, तर मग आता ही शेवटची फेरी होती का आपली?
लाची लाची पहिलीच फेरी आहे.
अच्छा, पहिली फेरी होती. आणखी फेऱ्या बाकी आहेत की नाही?
नाही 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 सोडल्या डोली आता.
झालं का? अच्छा ठीक आहे.
डोली सोडून झाल्या आमच्या, पण कसाला जाम पडलेला आहे.
तर अच्छा अच्छा ठीक आहे. तर आपण पाहू शकतो गाईज की या डोली आज सोडून आणलेल्या आहेत आणि यात मच्छी काय आहे ते आपण पाहणार आहोत. तर गाईज काही वेळेस मच्छी येते आणि काही वेळेस येतही नाही, तर यावेळेस मच्छी आली आहे की नाही आपण ते पाहणार आहोत.
दादाला दाखवून द्या.
हरलंस हरेश दादा.
ए सरकार ना तुम्ही
आवरी मेहनत करता है, काय मिलता नहीं है हमको.
<laughs>
सागर आलाय मोठा.
सुप्रसिद्ध दादा.
तर मंडळी मला तरी वाटते हा जे काही जाळा आपण बघतायत तर हे ह्या जाळामध्ये किती कचरा फसलेला आहे आणि हा कचरा आता साफ करण्यासाठी या जाळं म्हणजे शेवटची फेरी होती आणि शेवटची फेरी झालेली आहे आणि पाहू शकता किती कचरा या जाळामध्ये फसलेला आहे. तर हा कचरा आता इथे साफ करणार आहेत आपले हरीश दादा आणि त्यांचे साथी मिळून. आणि पुढे मच्छी देखील लागलेली आहे, ती मला तरी वाटते होडीमध्ये मच्छी असणार आणि ती होडी व्यवस्थितरित्या आता बांधून ठेवायला लावलेली आहे जेणेकरून ती समुद्राच्या प्रवाहाने वाहून जाऊ नये म्हणून ती होडी भगवान दादा यांनी बांधून ठेवायला लावलेली आहे. खूपच मोठी बोय म्हणजे याला आपण डोस असं म्हटलं जातं या मच्छीला. जर मोठी असेल बोय मच्छी तर तिला डोस असं म्हटलं जातं. पाहू शकता खरंच खूप मोठी मच्छी आहे भगवान दादा.
बहुत तुफान मध्ये जात आहे.
<laughs> ती समुद्रामध्ये जात असतो आपला जीव धोक्यात टाकून आणि पाहू शकता आपण कशा प्रकारे आता जाळ साफ करायला लागलेले आहेत भगवान दादा, नियुष आणि आपले हरीश दादा मिळून. पाहू शकता आपण.
भगवान दादा येतो.
नमस्कार.
Bye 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 bye.
हे शेवटच्या फेरीनंतर जो काही जाळ आपला साफ केला जातो त्यात देखील गाईज त्या कचऱ्यामध्ये देखील आपल्याला मच्छी पाहायला मिळते.
चिंबोरा पण आलाय बघा, चिंबोरा चिंबोरा आलाय.
आणि बघूया हा चिंबोरा देखील इथे लागलेला आहे छोटासा.
या जरा पण आलाय, जरा कर
आणि आपण आता पाहतोय ज्यांनी आपल्या कोळी बांधवाला सगळ्यात जास्त त्रास होतो, ज्या मच्छीमुळे, ज्याच्यामुळे भरपूर त्रास होतो, जी जाळात आल्यानंतर पूर्ण जाळाचं जाळाचीही वाट लागून जाते आणि पूर्ण म्हणजे खराब होऊन जातं सगळं. याला आपण जेलीफिश असे म्हणतो. आपण पाहू शकता ही जेलीफिश, आणि ही जेलीफिश समुद्रातील खाडीतील अर्धी मच्छी तर अशीच खाऊन टाकते. पाहू शकतो या जेलीफिशनी गाईज मच्छी देखील आतमध्ये खाल्लेली आहे. आणि ह्या जेलीफिशचा गाईज आपल्या कोळी बांधवाला भरपूर त्रास होत असतो. पाहू शकता गाईज जेलीफिश कशा प्रकारे असते आणि या जेलीफिशने आतमध्ये मच्छी देखील खाल्लेली आहे असं मला वाटतंय. पाहू शकता तुम्ही. तर हे जे काही जेलीफिश आहेत आपल्या कोळी बांधवाला सगळ्यात जास्त त्रास देत असतात, ह्याच्यामुळे भरपूर त्रास होतो आणि तो जो काही त्रास असतो पूर्ण अंगावर जळजळ देखील होते आपल्या कोळी बांधवाला. तरी देखील आपला कोळी बांधव समुद्रामध्ये जात असतो आणि मासेमारी करीत असतो. का तर आपल्याला छान असे मासे खायला मिळावेत आणि आपण त्या माशांचा आनंद घेऊ शकू. त्यामुळे विशाल पाटील आपले व्लॉगर म्हणजेच आपला ज्यांचं यूट्यूब चॅनल आपल्याला आपण ज्या चॅनलवर ह्या व्हिडिओ पाहतोय त्यांची ती होडी आपल्याला पाहायला मिळते. त्यांचे म्हणजे त्यांचे पप्पा होडीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात, त्यांचे वडील होडीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत व भाऊ तिकडे होडीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण पाहू शकता वातावरण कसं आहे आणि या एवढ्या भयानक वातावरणात देखील आपल्या जीवाची पर्वा न करता ते होडीमध्ये मच्छीसाठी पाण्यात उतरलेले आहेत, होडीत जाळ सोडायला लागलेले आहेत आणि त्यांची देखील मला तरी वाटते शेवटची फेरी आहे, ते देखील जाळ सोडून आता परततील.
मावरा आहे रे,
निघतंय.
मावरा आलाय, बोई मावरा. या माशाला दाता असे मासे म्हटले जातात. तुम्ही या माशाला काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा. ए बोई मावरा, बोई मावरा, बघ बोई मावरा, मावरा
हे पहा मित्रांनो, आपल्याला आज जालाला चिंबोरी लागलेले आहेत.
चिंबोरी भेटलाय
हे पहा, हे बघा,
एकदम.
लाल लाल गाबोळीचे व दोन चिंबोरी भेटलेले आहेत आपल्याला. आपले विशाल पाटील गेलेले जालावर.